जागतिक मानवाधिकार दिनी मुंबईच्या गेटवे ऑफ इंडियावर बांगलादेशातील मानवी हक्काच्या हनन आणि मानवतेच्या संहाराच्या विरोधात भारतीय भिक्खू संघाच्या वतीने मूक निदर्शने करण्यात आली. यात हिंदू, बौद्ध, शीख, जैन समुदाय आणि त्यांच्या धर्मगुरूंनी सहभाग घेतला. जागतिक मानवाधिकार संघटनांना बांगलादेशातील नरसंहाराकडे लक्ष देण्याचे अनोख्या पद्धतीने आवाहन करण्यात आले. त्यांच्या प्रतिक्रिया जाणून घेऊयात.
ह्युमन राईट जागतिक दिवस आज आहे. या जागतिक दिवसाला जगातील संपूर्ण मानवतावादी लोक जागृत व्हावे आणि त्या दिवशी बांगलादेशमध्ये काय चाललेलं आहे हे दाखवून देण्यासाठी भारतीय भिक्खू संघाने आज या मुंबईमध्ये गेट ऑफ इंडिया समोर शांती निदर्शने केलेले आहेत, मूक मार्च केलेला आहे. यामधून सांगायचं आहे की बांगलादेशमध्ये जो अन्याय अत्याचार अल्पसंख्याक लोकांवर होतो, तिथे बौद्ध आहेत, तिथे हिंदू आहेत, तिथे ख्रिश्चन आहेत. त्या लोकांवर जो अमानुष त्या लोकांचा छळ केला जातो, त्या लोकांवर अन्याय होतो, त्यांच्यावर अत्याचार होतो, त्यांच्या मुलींवर, स्त्रियांवर दु फार मोठा व्यभिचार, फार मोठा त्यांच्यावर रेप, बलात्कार उचलून नेतात, असे फार मोठे तिथं घटना घडत आहेत. तरुण मुलांना मारल्या जात आहेत, बुद्धविहारं जाळल्या जात आहेत, भगवान बुद्धांच्या मूर्त्या फोडल्या जात आहेत, बौद्ध साहित्य जाळल्या जात आहेत. एवढा अमानुष छळ बौद्धांचा त्या ठिकाणी होत आहे. त्या ठिकाणच्या हिंदूंना सुद्धा त्रास आहे. हिंदू म्हणजे कोण दुसरे तिसरे कोणी नसून ते संपूर्ण ह्युमन राईट्स म्हणजे ते सर्व शेड्यूल कास्ट आहेत, जे भारतातून स्वातंत्र्याच्या वेळेस त्या देशात गेलेले ते लोक आहेत. त्यांचा फार मोठा त्यांच्यावर अन्याय अत्याचार होत आहे, तो या देशातल्या राजकर्त्यांना दिसला पाहिजे, असंही सुद्धा मला या ठिकाणी सांगायचं आहे. आणि लवकरात लवकर त्यांच्यावर मोठ्या प्रमाणामध्ये कडक कारवाई व्हावी यासाठी आम्ही बांगलादेशच्या एम्बेसींना निवेदन देत आहोत आणि तसेच प्रधानमंत्रींना सुद्धा निवेदन देणार, मुख्यमंत्र्यांना सुद्धा निवेदन देणार.
माझं नाव भिक्षुणी संघमित्रा आहे. मी अ, ठाणा ऐरोलीमध्ये राहते, रायगड जिल्ह्यात मुंबई.
अच्छा.
मी एक साहित्यिक पण आहे आणि मी धम्माचा प्रचार प्रसार करण्यासाठी प्रत्येक कार्यक्रमात भाग घेत असते आणि बुद्ध तत्वावर आणि बाबा बोधिसत्वाच्या विचारावर चालण्याचा आणि ज- आपल्या ज- जनतेला जागृत करण्यासाठी प्रयत्न करत आहे. आणि आता ह्या जे बोल ज्या आता हालातीच्या प- प्रसंगावर जर बोलायचं झालं तर जिकडे तिकडे बघाल तर अ, मारणे, हाणणे, काटणे हे जे चालू आहे.
वर्तमान में बांग्लादेश बहुत बड़ा जाति कर रहा है अल्पसंख्यक बांग्लादेश में दो लोग रहते वो लोगों को मालूम एक ही पहचान है कि नहीं है, ऐसा हमें लग रहा बांग्लादेश एक जो कंट्री है वो बहुत बड़ी ताकत वाली कंट्री मुझे लग रहा है.
प्रत्येकाला काही ना काही न- म्हणजे घा आता कोणाला म्हणतात अ, मग. जसं की हे बौद्ध आहेत, कोणी दीनदुबळे आहेत, जे कमजोर लोक आहेत यांच्यावर अन्याय अत्याचार केला जातो.
वो जो बांग्लादेश है, हमारे लोगों को, अल्पसंख्यक है, जो बुद्धिस्ट है, जो जैन है, जो हिंदू है, क्रिश्चियन है, उनको बड़े पैमाने पे बहुत तकलीफें रहा है, मार रहा है, खून कर रहा है, उनको मर्डर कर रहा है.
सदैवापासून चालूच आलेलं आहे. ज्योतिबांनी याच्यावर बंड पुकारला होता आणि त्यांनी पण ह्याच्यावरच आपलं कार्य केलेलं आहे, चळवळ केलेली आहे. काही काळ ती टिकली, परत उलटून तेच आलेलं आहे.
बुद्ध विहारे नष्ट किया जा रहा है, बुद्धों की मूर्ति जलाई जा रही है, बौद्धों का साहित्य नष्ट करा जा रहा है, भिक्षुओं को मारा जा रहा है, भिक्षुओं को वहाँ खत्म कर दिया जा रहा है.
मग बोधिसत्व निर्माण झाले. बोधिसत्वांनी संविधान लिहून त्याच्यामध्ये हक्क, अधिकार, कलमे तयार करून दिले की जेणेकरून गरिबांचं शोषण होऊ नये, दीनदुबळ्यांना, दलितांना मारपीट हान होऊ नये, त्यांचे हक्क अधिकार छिनला जाऊ नये, त्यांच्या होटाचा अधिकार छिनला जाऊ नये, असे बरेच कलम लिहून दिलेले आहे.
जो हिंदू है, हमारे भाई जो हिंदू है, जो भारत के मूल निवासी है, बांग्लादेश आजाद होने के पहले जो हमारा देश था उसी को नष्ट वो लोग कर रहे हैं. तो ये पूरे दुनिया के लोगों ने देखना चाहिए और यही निवेदन हम लोग बांग्लादेश के एम्बेसी को देंगे.
तरी पण हे संविधानातलं जे संविधान आहे ज्यांच्या हातात लागलेलं आहे त्यांची योग्य ती अंमलबजावणी होत नाही आहे. म्हणून हे सर्रास दिन दिवसा ढवळ्या बलात्कार होत आहे, कत्तली होत आहे, बिनधास्त चाकू सुर्या काढून सण्यानी मारहाण होत आहे, कोणी तर डायरेक्ट बायांच्या छेडखान्या काढत आहे.
इसीलिए हम लोग आज प्रोटेस्ट कर रहे हैं.
तर हे कसलं शासन आहे?
हम आने वाले में दिनों में अगर बांग्लादेश ने अगर इस विषय को गंभीरता से अगर नहीं लिया तो उसके लिए हम भी देश के प्रधानमंत्री, देश के सरकार से निवेदन करेंगे, कड़ी से कड़ी एक्शन लेने के लिए हम लोग देश के प्रधानमंत्री से, राज्य, हर राज्य के मुख्यमंत्री से, हर प्रदेश में हमारा भिक्षु संघ आंदोलन करेगा.
हे एक विकृती आहे, मानसिक विकृती आहे. मानवता, इन्सानियत सोडलेली आहे. सगळी विकृतीचे विचार, अविचारिक लोक या जगामध्ये वावरत आहे. ज्ञान नावाची गोष्ट याच्यामध्ये नाही आहे, विचारसरणी नाही आहे. अविचारिक लोक वावरत आहेत, अविचाराने चारत आहे. भाईचारा नावाची गोष्ट राहिली नाही आहे. खरं पाहिलं तर बुद्धा तत्व ऐकाल तर तुम्हाला एक मूळच सांग लक्षात येईल की हे बोधिसत्व वृक्ष आहे की नाही, बोधिवृक्ष एकच मूळ आहे या धर्तीवर, अनंत कालापासून जगात आलेलं आहे आणि त्याचे आपण सर्व फांद्या हवा.
हम हम लोग बांग्लादेश एम्बेसी को निवेदन देने के बाद में महाराष्ट्र के मुख्यमंत्री से लेके देश के प्रधानमंत्री माइनॉरिटी के मिनिस्टर सबको हम लोग ये निवेदन देंगे और उनको भी ये बात बताएंगे.
कोणी युरोशियन बामण नाही आहे, कोणी तेली नाही आहे, कोणी मांग नाही, कोणी चमार नाही, कोणी काही नाही आहे. फक्त जन्म मोठा गुन्हेगार आहे.
हालांकि ये बात देश के प्रधानमंत्री से लेके सभी अल्पसंख्यक मंत्रालय के सभी को ये बात मेरे ख्याल से जानकारी है.
तुम्ही ज्या घरी जन्म घेतला त्या घरावरून तुम्ही व्यवसाय करत असला तर झाली जात, आणि त्या जातीपायी एवढं शोषण, एवढा तिरस्कार न एवढं काट कटाई होते का बायांची दिवसा ढवळा इज्जत लुटल्या जाते.
और हमें ये इतना आज करने के लिए हम लोग मजबूर हो गए कि हाल ही में अभी अभी वहाँ पे फतवा निकाला गया है और हमारे लोगों के ऊपर वहाँ अन्याय अत्याचार हो रहा है.
बायांना तर अजिबात संरक्षण नाही. कुठे कुठल्याही असो, त्या भिक्षुणी असो, सामान्य स्त्री असो, असामान्य महिला असो, त्यांचं तर संरक्षण फार धोक्यात आहे.
ये बड़ी हमारे लिए दुख की बात है.
अशा या वेळेस आपण काय करावं? तर अशा वेळेस हे शासन काय करते आहे? आपला जो जय भीमाला संघ थोडासा डरकाळी मारत असतो, तोच विरोध सगळ्या गोष्टींना करत असतो, जो जागृत आहे.
वर्तमान में हम लोग जो देश की सरकार है उनसे निवेदन करेंगे ध्यान दे, ऐसा हम लोग
अजूनही काही काही झोपलेले आहेत, अजूनही काही तेवढे जागृत झालेले नाही आहेत. नुसते नावापुरते लोक, मी बौद्ध, मी जय भीमवाले, मी अमके, अशा अनेक पार्ट्यानं तटगट करून सध्या आपसातच विवाद करतात आहे, आपसातच लढतात आहे.
इस मुक आंदोलन से मैं दुनिया के सभी तमाम हिंदू, तमाम मानवाधिकार ह्यूमन राइट्स लोगों से निवेदन करता हूँ, आग्रह करता हूँ, उनसे अपील करता हूँ कि बांग्लादेश के अंदर में झांको, वहाँ में बौद्ध के ऊपर जो अन्याय हो रहा है, वहाँ पे हिंदुओं के जो ऊपर अन्याय हो रहा है, वहाँ पे क्रिश्चियनों के ऊपर जो अन्याय हो रहा है, वो आपको देखना है, क्योंकि वहाँ पे भी जो लोग रहते हैं वो भी लोग हैं, वो भी मनुष्य है.
सत्य काय चाललं आहे, सत्य परिस्थिती काय, परिस्थितीत झगडा नाही करत, ते आपसातच एकमेकांचे पाय खिचतात. आपला एखादा कुटुंब असला आणि एखादा चांगल्या सत्याच्या मार्गात जात असला त्यालाच विरोध करतात. असत्याच्या मार्गाचा ग्रुप खूप मोठा आहे. तर अशा प्रकारे ही जनता अशी विस्कळीत झालेली आहे, भरकटलेली आहे, मनगडन गोष्टीकडे धावत आहे, सत्तेकडून असत्तेकडे जात आहे. या महासागराचं ज्ञान या लोकांना कळतच नाही आहे, कारण महासागराची गहिराई यांना नापता येत नाही आहे, कारण त्याला मापच नाही मिळत ना.
बांग्लादेश को स्वतंत्र करने के लिए उन लोगों ने भी अपना आंदोलन में हिस्सा लिया है, वो लोग भी वो आंदोलन का पार्ट रह चुके हैं.
त्या मापानं मोजता येते गहिराई, पण ते माप नाही आहे आणि ते मापाच्या याच्यावर हे चालू शकत नाही आहे.
तो उन लोगों को भी एक अच्छे से।
तर जयभीम काय आहे हे पहिले शिका, नमोबुद्धाय काय आहे हे पहिले शिका आणि नंतर बोला. मग राम राम बोला, नाही तर जय भीम बोला, नाही काय, पण त्याचा अर्थ तर जाणून घ्या, त्याचं सत्य जाणून घ्या, त्यांचं बौद्ध समाजाला ह्या बौद्ध सुखी समृद्धीच्या मार्गाने न्या, सागराच्या विचाराने पुढे न्या, एक व्हा, संघटित राहा आणि संघर्ष करा, तर ह्या लढा कायमचा हे बरा होईल आणि चांगला होईल. हे कट्टर लढाया बलात्कार सगळे नष्ट होतील आणि नष्ट होऊन या बुद्ध तत्वाचा विजय हो आणि सगळं राष्ट्र विश्व बौद्धमय हो. कारण या रस्त्यानं गेला तर सुख समृद्धी आहे, मध्यम मार्गाने जोही चालेल त्याचं जीवन सुखी समाधानी होईल आणि निश्चितच तो य- यशाच्या शिखरावर जाऊन पोहोचणार. त्याच्या पा- पाठीमागे किती तलवारी काटे चमचे आलेत ना तरी तो कधीही ट- त्याच्यावर वार होणार नाही, पलटवार होती, त्याचा कोणीही मारू शकणार नाही. असा बौद्ध धर्म आहे. भवतु सब मंगलंग रक्षन्तु सब देवता, भवतु सब मंगलंग रक्षन्तु सब देवता. धम्मानुभावेन संघानुभावेन सदा सोवंती भवन्तु ते. खूप मंगल हो, सुखी हो, सुखी.